तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शिर्डी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गट यांचे अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनात सर्व पक्ष कार्यकर्त्यांसमोर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी श्री प्रभू रामचंद्रांबद्दल जे वक्तव्य केले आहे त्या वक्तव्याचा भाजपाच्या वतीने निषेध करण्यात आला. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी येवला भाजपाच्या वतीने पोलीस निरीक्षक यांच्याकडे करण्यात आली असून गुन्हा दाखल न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
काल शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची जे अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये jitenraawhad यांनी अत्यंत हीन अशा पद्धतीचं वक्तव्य प्रभू रामचंद्रांच्या बाबतीत केलं. हा प्रभू रामचंद्राच्या अस्मितेचा आणि हिंदुत्वाचा अपमान आहे. सबब त्यांच्यावर द्वेषपूर्वक वक्तव्य केल्याबद्दल राष्ट्रद्रोहाचीही कारवाई करावी आणि धार्मिक शांतता बिघडणार नाही याबाबत संबंधित सुरक्षा यंत्रणांनी सजगता बाळगत जितेंद्र आव्हाड मी सर्वजण येवला शहर पोलीस स्टेशनला आत्ताच निवेदन दिलेलं आहे आणि पोलीस निरीक्षक यांनी पण आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर आम्ही त्यांच्याविरुद्ध खटला दाखल करू.
नेहमीच भारतीय आपलं नेहमीच हिंदूंच्या भावना दुखावणारे वक्तव्य करणारे, गरळ ओकणारे अ, जितेंद्र आव्हाड यांनी परत एकदा प्रभू श्रीरामाचा अपमानजनक वक्तव्य केल्यामुळे आम्ही इथं सगळे अ, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून अ, निवेदन दिलेलं आहे. तरी त्यांनी ते गुन्हा जर दाखल केला नाही तर पुन्हा एकदा आम्ही मोठ्या स्वरूपात आंदोलन उभारू.